एकमेवा आमदार आहे काँग्रेसचे बाकी सगळे भाजपचे भाजपचे घाबरतात कुकुटशाही सरकार आहे तर लोकांची बाजू विधानसभेमध्ये मांडायला राहिलाय कोण तर सगळे भाजपमध्ये ऐकत आणि माझ्या नावाने पण आपण का भी की मी पण रक्तात काँग्रेस आहे आणि माझ्या रक्तात काँग्रेस काय माझी वडील काँग्रेसमध्ये आहे म्हणून नाही कारण का मी सर्व समभावामध्ये विश्वास करते मी गोडगरिबांमध्ये विश्वास ठेवते मी सामान्य ग्रामस्थांमध्ये विश्वास ठेवतो मी कामावर विश्वास ठेवते मी लोकशाहीत विश्वास ठेवते मी संविधानात विश्वास ठेवते म्हणून मी काँग्रेस सोबत आणि मी लिहिला भी कारण का माझ्याकडे कारखाना नाही आहे माझ्याकडे आहे

आता मात्र दोन दिवसात कमी होते ना निवडणूक परत अशी खेळी किती खेळणार तुमच्या सोबत अजून किती विश्वास काय दादा तुम्ही खूपच असते तुमच्या याचे तीस लाख जमा झाले अजून <laughs> किती विश्वास घट करणार आपल्या आपल्या